मंडळी हे दुसऱ्या लॉकडाऊन मधले पिंट्या ए पिंट्या कुठे गेलता सडकला कार माझ्याकडे पाहते आणि विचार करते म्हणते मम्मीला बारीक बारीक दाडी मिशी दिसती का नाही त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून मा हो किती महिन्याचा असेल व आता सहा महिना झालाय आणखी नाव पण नाही ठेवलं पण काय सांगायचं मावशी पोरला कोणाची नजर का काय कोणास ठाऊक पोर घरडायचं ए नाही नाही काय झालं काय झालं काय झालं पप्पा मारलो पप्पा मारलं काळजी करू नको आपण दोघं मिळून पप्पाला मारू रडता राही ना माझ रडता राही ना